नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या लोकमत पेपरला शिक्षक भरती संदर्भात काही जाहिराती आल्या आहेत. जाहिराती सविस्तर पाहूयात. Clear vacancy, Roshan High School and Upper Primary School, Azadnagar, Tekanaka, Nagpur. नागपूरची जाहिरात आहे. A religious and linguistic minority institution, म्हणजेच धार्मिक तसेच भाषिक अल्पसंख्याक institution, run by Roshan Education Society, Azadnagar, Tekanaka, Nagpur. रकान्यामध्ये पहा, पहिला रकाना आहे टाईप ऑफ पोस्ट. शिक्षण सेवक, 1 to 7, पहिली ते सातवी, अप्पर प्रायमरी स्कूल. सब्जेक्ट दिलेले आहे ऑल सब्जेक्ट, सर्व विषय. नंबर ऑफ पोस्ट तीन पोस्ट दिलेले आहे. Educational oblique professional qualification HSC oblique BA plus D.Ed. TET oblique CTET is must, म्हणजे TET paper 1 किंवा CTET paper 1, पहिली ते सातवीपर्यंत आहे म्हणून. प्रिफरन्स उर्दू नॉलेज, उर्दू भाषेचं नॉलेज असणाऱ्यांना प्राधान्य देण्यात येईल. टाईप ऑफ पोस्ट सेकंड पहा, शिक्षण सेवक, नववी ते दहावी, हायस्कूल. सब्जेक्ट आहे बायोलॉजी ऑब्लिक सायन्स एक जागा आहे, मॅथ्स एक जागा आहे, उर्दू अँड जॉग्रफी, उर्दू आणि जॉग्रफी एक जागा. बायोलॉजी सायन्ससाठी क्वालिफिकेशन आहे BSc plus B.Ed. मॅथ्ससाठी qualification आहे BSc plus B.Ed. Urdu and जॉग्रफीसाठी qualification आहे BA oblique MA plus B.Ed. Clerk सेवक, नंबर ऑफ पोस्ट एक दिलेली आहे. Qualification HSC oblique BA with computer knowledge, only male, मेलसाठी ही जागा आहे. सूचना आहे, all candidates should be appear with application along with attested photocopies oblique certificates as biodata for interview on 3/3/2024, म्हणजेच 3 मार्च 2024, टिल 10 वाजेपासून ते 5 वाजेपर्यंत इन स्कूल प्रिमाईस. शाळेच्या प्रांगणात 10 वाजेपासून ते 5 वाजेपर्यंत आपली उपस्थिती पाहिजे. केव्हा? 3 मार्च 2024ला. जाहिरात क्रमांक 2 पाहिजेत. लोहिया शिक्षण संस्थाद्वारा संचालित RJ Lohia माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, सौंदड, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया.
महाराष्ट्र. अल्पसंख्याक 100% अनुदानित मराठी माध्यम. अनुक्रमांक 1. पदाचे नाव माध्यमिक शिक्षण सेवक, वर्ग नववी ते दहावी. पदसंख्या 1. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BA इंग्रजी, B.Ed. BAला संस्कृत असल्यास प्राधान्य. पद रिक्त होण्याचे कारण सेवानिवृत्ती व पदोन्नतीमुळे. सूचना दिलेली आहे. वयोमर्यादा व मानधन किंवा वेतनश्रेणी शासकीय नियमानुसार राहील. उमेदवारांनी मुलाखतीस प्रत्यक्ष दिनांक 3/3/2024 म्हणजेच 3 मार्च 2024 रोज रविवारला सकाळी 11:30 ते दुपारी 4:30 वाजेपर्यंत RJ Lohia विद्यालय, सौंदड, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर ही होती सूचना. जाहिरात क्रमांक 3. पाहिजेत मा वैष्णवी महिला मंडळ, वाई, कारंजा लाड द्वारा संचालित वर्धमान सैनिकी शाळा व कनिष्ठ महाविद्यालय, वडधामना, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर. अल्पसंख्याक दर्जा प्राप्त, 100% अनुदानित शाळा. अनुक्रमांक 1. पदाचे नाव प्रयोगशाळा सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दिलेली आहे HSC science, 12वी सायन्स. पदाची संख्या 1. मानधन शासकीय नियमानुसार. अनुक्रमांक 2. पदाचे नाव आहे शिपाई. शैक्षणिक पात्रता 10वी पास आणि यामध्ये महिलांना प्राधान्य आहे शिपाई या पदासाठी. पदाची संख्या 1. मानधन शासकीय नियमानुसार. सूचना दिलेली आहे. उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीकरता स्वखर्चाने उपस्थित राहावे. मुलाखतीचा दिनांक 26/2/2024, 26 फेब्रुवारी 2024. मुलाखतीचा वेळ सकाळी 10 ते 5 वाजेपर्यंत. मुलाखतीचे ठिकाण शाळेचे कार्यालय.